आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. खळबळजनक घटना, इंदापूर तालुका हादरला, चाकून सपासप वार करून महिलेचा खून. इंदापूर तालुक्यातून धक्कादायक बातमी आहे. चाकून सपासप वार करून एका तेहतीस वर्षीय महिलेचा खून करण्यात आलाय. सुनीता दादाराव शेंडे वयवर्ष तेहतीस असं खून झालेल्या महिलेचं नाव असून ती इंदापूर तालुक्यातील शेंडेवस्ती निमगाव केतकी येथील रहिवासी आहे. या प्रकरणी आरोपी ज्ञानेश्वर बबन रासकर, राहणार सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या विरोधात इंदापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पहाटे चारच्या सुमारास आरोपीला इंदापूर पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. ही घटना दिनांक चार डिसेंबर रोजी रात्री सव्वा आठ ते साडेआठ वाजेच्या सुमारास निमगाव केतकी सराफवाडी रोडवरील अजिनाथ मोरे यांच्या पत्र्याच्या शेडखाली घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक चार डिसेंबर रोजी रात्री सव्वा आठ ते साडेआठच्या सुमारास मयत महिलेचा पती दादाराव निवृत्ती शेंडे यांच्या ओळखीचे ज्ञानेश्वर बबन रासकर यांनी कोणत्या तरी अज्ञात कारणामुळे त्यांच्या पत्नीच्या डोक्यात, पोटावर, छातीवर, हातावर चाकून वार केले. यात सुनीता शेंडे यांचा मृत्यू झाला. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गावडे करत आहेत.